नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सर, काय सांगाल, या ठिकाणी आज तुम्ही धरणे आंदोलन करीत आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
हा मोर्चा आहे, धरणे आंदोलन नाही आहे. राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्याच्या तर मागण्या प्रलंबित आहेतच, परंतु विदर्भातील अमरावती आणि नागपूर विभागामध्ये ज्या नगरपालिका नगरपंचायती कर्मचारी आहेत, या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या शासनादरबारी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे विदर्भाचे भूमिपुत्र आहेत, परंतु या राज्याच्या या विदर्भातील अमरावती नागपूर विभागातील जे नगरपालिका नगरपंचायतीचे कर्मचारी आहेत त्यांना आजपर्यंत सुद्धा न्याय मिळत नाही. म्हणून आज आम्ही हा मोर्चा या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं लक्षवेध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा संविधान चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला आहे.
किती कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे?
या विदर्भातील उद्घोषणानंतरचे जे कर्मचारी आहेत, जे अद्यापही कायम करायचे राहिलेले, ते जवळपास 1,500 कर्मचारी आहेत. त्याच्यानंतर नगरपालिका नगरपंचायतीमध्ये स्थानिक कर्मचारी असतील, त्यांना सफाई कामगार असतील, त्यांच्या सेवानिवृत्तीचा प्रश्न आहे, वेतनाचा प्रश्न आहे, या बऱ्याच मागण्या या शासन दरावर प्रलंबित आहेत. या मागण्या संदर्भामध्ये अनेक वेळा राज्यस्तरीय आंदोलन करण्यात आलेले आहेत, परंतु आता भव्य आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी या सुरुवातीचं आंदोलन म्हणून फक्त या विदर्भाच्या नगरीपासून आम्ही सुरुवात करत आहोत. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या बाबीत निश्चितच दखल घ्यायला पाहिजे, कारण विदर्भातील अमरावती आणि नागपूर विभागातील कर्मचाऱ्यांच्या मागण्या संदर्भामध्ये शासन डुकूनही पाहत नाही, ही त्यांच्यासाठी फार दुर्दैवाची बाब आहे. वाड्या आपला असला तर जेवायला चांगलं मिळतं, परंतु दुर्दैव आहे की मुख्यमंत्री जिथले आहेत, परंतु राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायती कर्मचारी असतील किंवा विदर्भातले असतील, त्याला कोणी बघायला तयार नाही.
किती वर्षापासून हा मुद्दा सुरू आहे आणि तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
तत्कालीन
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.